नमस्कार, मुंबई तकमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मुंबई तक आज आलेला आहे Mira Road इथे आणि याला कारण ठरलेली आहे मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांची सभा. खरं तर या सभेला सुद्धा एक पार्श्वभूमी आहे. राज ठाकरे यांचं इथे स्वागत तर होणारच आहे, पण ही पार्श्वभूमी जी आहे ती या स्वीट अँड नमकीन शॉप संदर्भातली आहे. हे जोधपूर स्वीट अँड नमकीन दुकान आहे, जिथूनच हा सगळा मुद्दा तापला, कारण की इथलेच जे मालक होते त्यांनी, म्हणजे आता दोन्ही बाजूने त्याचे दावे आहेत. एकाचं म्हणणं आहे की मराठी बोललं नाही आणि म्हणून त्यांना मारहाण करण्यात आली, तर मनसेचं म्हणणं आहे की त्यांनी मराठीचा अपमान केला. मुंबईची भाषा ही अनेक भाषा आहेत, इथली काही एकच भाषा नाहीये असं तो म्हणत होता. त्याच्यामध्ये एक मगरुरी होती आणि म्हणून त्यांच्या कानशिलात लगावण्यात आली असं मनसेचं वर्जन आहे. ज्याच्या विरोधामध्ये, म्हणजे ते व्यापाऱ्याला झालेल्या मारहाणीच्या विरोधामध्ये इथे व्यापाऱ्यांचा सगळ्यांचा मोर्चा निघाला, जो अगदी सुरळीत पार पडला. पण ज्या वेळेला त्याच्या विरोधामध्ये मराठी माणसांनी मोर्चा काढायचा प्रयत्न केला, मराठी एकीकरण समिती असेल, मनसे आणि शिवसेनेचे सुद्धा कार्यकर्ते इथे आलेले होते, नेते आलेले होते, त्यावेळेला मात्र पोलिसांनी त्याच्यामध्ये आडकाठी आणलेल्या होत्या. पोलिसांनी तो मोर्चा निघू दिलेला नव्हता. मनसेच्या नेत्यांच्यावर अटकेच्या कारवाई झालेल्या होत्या, त्यांना ताब्यात घेण्यात आलेलं होतं आणि याच्यानंतर हा मुद्दा जो आहे तो हळूहळू तापत गेला. त्याच कारणास्तव आता इथे राज ठाकरे स्वतः येणार आहेत, ते स्वतः इथे सभा घेत आहेत आणि ज्यावेळेला आता आम्ही या दुकानाच्या इथे आलेलो आहोत त्याच वेळेला त्याचं एक शटर तर त्यांनी डाऊन खाली केलेलं आहे, त्याच्या बाजूचं शटर सुद्धा त्यांनी बंद केलेलं आहे आणि इथलं सुद्धा जेवढं दिसतंय त्याच्यानुसार तर असंच वाटतंय की कदाचित ते दुकान बंद करतील. मला असं वाटतं की आपण एकदा त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करूया. जर ते बोलायला तयार असतील तर मी त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करेन. मला समजून घ्यायचं आहे तुमच्याकडनं की जो सगळा प्रसंग इथे घडलेला होता काही दिवसांपूर्वीच, ते इथे नाहीये.
नहीं, हमको नहीं मालूम है। सेठ इधर नहीं है, सेठ इधर नहीं है
तुम्ही म्हणजे प्रसंग नका सांगू, पण त्या सगळ्या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं?
मैडम, सेठ इधर नहीं है। सेठ था इधर, हम इधर नहीं थे, सेठ था इधर। सेठ
तुम्हाला काय वाटतं जो घडला प्रकार त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
सेठ इधर नहीं मैडम,
ठीक आहे, तुमचं मत समजून घ्यायचं आहे, तुमचं मत समजून घ्यायचं आहे.
मैडम सेठ इधर नहीं है ना।
मला कळलं ते, पण तुमचं त्याच्यावरचं म्हणणं काय आहे? हा प्रकार सगळा घडला त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुम्ही घाबरू नका, तुम्ही तुमचं मत मांडू शकता.
हमको नहीं मालूम है, सेठ था इधर, हमको नहीं मालूम है क्या बात है क्या नहीं हुआ, सेठ को मालूम है।
पण ते आता इथे येत नाहीत.
सेठ इधर आता ही नहीं।
बरं, मी आता मराठीत बोलते, तुम्हाला मराठी चांगलं समजतंय असं दिसतंय.
हाँ, मराठी हमको मालूम पड़ता है मैडम, मराठी कस्टमर बोला मराठी मालूम पड़ता हमको।
तुम्ही थोडं जवळून बोला म्हणजे तुमचा आवाज येईल.
हाँ
मराठी येतं तुम्हाला उत्तम येते, मग तरी असे प्रसंग इथे का घडले असं वाटतं तुम्हाला?
हाँ, मराठी येते आम्हाला। हाँ, मतलब
म्हणजे अशा घटना का घडल्या? मराठी हिंदी सगळा वाद,
हाँ, मराठी का जो कुछ मतलब बोला मराठी बोलना चाहिए आपको, महाराष्ट्र में मराठी बोलना पड़ेगा, नहीं मतलब कि आप बिजनेस करते इधर तो आपको मराठी बोलना अनिवार्य हो गया, ऐसा ऐसा हुआ।
तुम्हाला हे बरोबर वाटतंय असा आग्रह धरणे एका विशिष्ट भाषेत?
जैसे हाँ, मराठी बोलना हमको कोई मतलब गलत नहीं, अच्छा है, मराठी बोल सकते हैं हम लोग। मराठी जैसे कस्टमर है हम लोग मराठी से बात कर सकते हैं, जैसे हिंदी में हिंदी में बात करेंगे, ऐसा है।
म्हणजे समोरची व्यक्ती मराठीत बोलली तर तुम्हाला ते उत्तम
मला कळत माहिती पडतं ना आम्हाला. हां, सगळं माहिती पडते, कसं काय बोलायचे, काय नाही बोलायचे, काय बात आम्हाला सगळं माहिती पडतं पडणार ना.
आजूबाजूचे सगळे व्यापारी आहेत, त्यांनाही मराठी येतं?
सगळं आती होते मॅडम. हां,
मग हा वाद झाला कुठून सुरू? जर तुम्हाला मराठी उत्तम समजते, मी आता पहिल्यापासून इथे मराठी.
माहिती आम्हाला माहिती नाही कोण सेठ होते ना, आम्हाला नाही माहिती ना होती ना. पण ते सेठला काय बोलले, पण सेठ बोलले का आम्हाला माहिती येत, मला सगळे होते ना, तो वो लोग लाभा मतलब वो बेस भाई झगड़ा कर दिया उन्होंने, ऐसा है.
तुम्ही कुठचे मूळचे?
राजस्थान से आम्हाला.
राजस्थान.
हां, 15 साल झाला आम्हाला, 15 वर्ष झाला.
आणि किती वर्ष झाली इथे राहून? 15 वर्ष. तुम्हाला इथे राहून राहूनच, असं लोकांमध्ये राहून राहूनच मराठी कळलं की तुम्ही काही विशेष शिकायचा प्रयत्न केला कसं?
आम्ही डायरेक्ट नवीन आलो, आम्हाला माहिती आहे का, 2 महिने आम्हाला मराठी शिकले ना मराठी आम्हाला.
अच्छा,
हां, जसे कस्टमर आम्हाला वार्ता करता ना, तो आम्हाला मराठी बोलणार असं आहे.
इथे तुमचा बाकीचा जो सगळा स्टाफ आहे तो पण राजस्थान?
हाँ, तो हमें राजस्थानी बात करते हैं, जैसे हमारा कस्टमर आना ना, जैसे मराठी बोलना, हमें मराठी बात करणार ना, ऐसा है.
तुम्ही सगळे कुठून आलेला आहात? तुम्ही सगळे
ये
युपी. मराठी समजतं?
नहीं समझते हैं.
थोडं पण नाही समजत?
समझते नहीं है.
घाबरू नका, घाबरू नका, तुम्ही बोलू शकता, काही होणार नाही इथे. मी जस्ट विचारते तुम्हाला, मराठी समजतं?
नहीं घबराते नहीं, समझते हैं हल्का,
समजतं पण बोलता येत नाही.
बोलते हैं.
यांच्याकडे येतच नाही असं आहे.
अच्छा, येत नाही म्हणजे?
म्हणजे काय, नंतर नवीन आहे ना मुलगा, असं आहे. बाकी काय काय समजतं आता, लेकिन बोलू शकत नाही यांच्याकडे.
तुम्ही मराठी आहात?
या.
आणि तुम्ही सगळे कधीपासून इथे आहात?
यूपी के सब लोग हैं.
सगळे युपीचे आहात. कधीपासून इथे आहात?
सीधा.
5 वर्ष झाली, 10 वर्ष झाली, आत्ता लगेच आलायत? अभी आए हो 5?
आए, 2 दिन हुआ.
यूपी से अभी आए, 2 दिन पहले. अच्छा, तर आता ते 2 दिवसांपूर्वीच आले, त्यामुळे त्यांना काय अगदी 2 दिवसात मराठी येईल अशातली गत नाही. त्यामुळे थोडंफार मी त्यांच्याशी हिंदीतनं समजून घेण्याचा प्रयत्न करेन की त्यांना नेमका या सगळ्या घटनांबद्दल काय वाटतंय. आपको कैसा लग रहा है कि यहाँ पे आके हिंदी वर्सेस मराठी ये पूरा विवाद हुआ है, आपको उस बारे में क्या?
मालूम नहीं, मालूम हमको.
यूपी में इसके बारे में चर्चा नहीं होती?
वो होती है ना, मालूम नहीं है कैसे झगड़ा हुआ, कैसे नहीं हुआ.
अच्छा, तो आपको यहाँ पे डर महसूस होता है कि अगर हम मराठी में नहीं बोलेंगे तो हमारे साथ कुछ हो सकता है?
नहीं, ऐसे कुछ नहीं होता ना.
ऐसा कुछ नहीं है. हाच मुद्दा आहे की इथे आत्ता नव्यानं आलेल्या परप्रांतीयांना सुद्धा भीती नाही वाटत आहे. त्यांचं स्वतःचं म्हणणं आहे की मला तर इथे अशी कुठली भीती वाटत नाहीये. आप मराठी लोगों के बारे में, महाराष्ट्र के बारे में, मुंबई के बारे में क्या सोचते, क्या सोच के यहाँ पे आए हो?
काम करने आए सोच के, और कुछ सोच के नहीं आए.
तो आपको जरूरी लगता है कि यहाँ पे आए हैं तो यहाँ की भाषा सीख ले?
सीखेंगे ना जब.
सीखेंगे. चलो, बहुत अच्छा है. तर त्यांचं म्हणणं आहे की ते मराठी भाषा नक्की शिकतील. मला असं वाटतं आपण तिथेही काही लोकांचं बोलण्याचा प्रयत्न करूया. आप अभी आए हैं या पहले से?
अभी आए, एक महीना हो गया हमको. हाँ.
मराठी समजतं थोडं तरी?
मराठी थोड़ा बहुत समझते हैं, लेकिन आता नहीं अभी, सीखना पड़ेगा.
मी आता मराठीत बोलले तर समजेल?
नहीं, उस तरह थोड़ा थोड़ा समझ जाते हैं और मतलब
तर मी सांगितलं की मला हे पाव किलो हवंय तर समजेल?
हाँ, ऐसे समझ जाते हैं.
मराठी शिकणार?
हाँ, सीखना है ना.
मग काय वाटतं इथे मराठी वर्सेस मराठी, मराठी वर्सेस हिंदी, मराठी वर्सेस अमराठी हे सगळे वाद होत आहेत.
मतलब
इस विवाद के बारे में क्या सोचते हो आप, मराठी वर्सेस अमराठी?
क्या?
यूपी में इसकी चर्चा होती है?
हाँ, होती है ना, यूपी में न्यूज भी जाता है, सब होता है.
तो क्या सोचते हैं लोग?
क्या सोचते सब कोई मतलब इधर काम करने आया तो वो तो सीखना पड़ेगा ना.
तो आप सीखेंगे?
हाँ, और क्या, काम करना तो सीखना पड़ेगा, काम नहीं करना तो नहीं सीखेंगे, और कौन सा.
अच्छा, जिस दिन मी पुन्हा एकदा प्रेक्षकांना सांगते की ते आता नव्यानं आलेले आहेत म्हणून त्यांना आता लगेच मराठी येत नाही, पण त्यांनी स्वतःहून म्हटलेलं आहे की ज्यावेळेला व्यवहाराचे मुद्दे येतात त्यावेळेला त्यांना ते थोड्याफार प्रमाणात मराठी समजतं. जिस दिन ये घटना हुई थी उस दिन आप थे यहाँ पे?
हाँ, इधर ही थे.
क्या हुआ था?
मालूम नहीं, मतलब हम लोग अंदर पानी वानी पी रहे थे, अभी पानी वानी लेने आए थे, मतलब पानी लिया, चार चार आठ आठ लोग थे वैसा.
तो आप राज ठाकरे के बारे में क्या सोचते हो?
राज ठाकरे हम क्या सोचते हैं, हम तो काम करने वाले हैं ना, हम लोग मजदूर हैं, हम लोग क्या कर सकते हैं किसी के.
कुछ नहीं. तुम्ही मनसेचे आहात. तुम्ही तर आत्ता बोलताना त्यांच्याशी हिंदीत विचारलं.
काय पाणी कुठे आहे म्हणून विचार.
आणि त्याच्या आधी तुम्ही पाणी बॉटल आहे की
पाणी कुठे आहे म्हणून.
ऐकलं मी. एनिवेज, ठीक आहे, आपण अजूनही इथे लोकांशी बोलण्याचा प्रयत्न करूया. आप कहाँ से आए हैं?
यूपी से.
यूपी से. कितना टाइम हो गया?
हो गया 15 दिन.
15 दिन. तो यहाँ पे आए हो तो क्या लगता है, डर लगता है थोड़ा कि यहाँ पे तो मारपीट हो रही है वगैरह, ऐसा कुछ डर है?
कोई नहीं.
कुछ डर नहीं है. मला असं वाटतं की हे राष्ट्रीय माध्यमांनी सुद्धा याची नोंद घ्यावी. हे चारही जण युपीमधनं आलेले आहेत, अगदी 10-15 दिवसांपूर्वी आलेले आहेत आणि ते स्वतःहून सांगतायत. मी पण त्यांना आल्याला म्हटलेलं की तुम्ही घाबरू नका, कारण की असं नाही की आम्ही इथे येऊन काय करणार आहोत, पण तरी सुद्धा त्यांनी हे म्हटलेलं आहे की आम्हाला भीती नाही वाटत आहे, हे ते स्वतःहून म्हणतायत. राज ठाकरे के बारे में आप क्या सोचते हैं? त्यांची अशी काही विशिष्ट मतं नाही आहेत राज ठाकरेंबद्दल, त्यामुळे जी एक एकंदरीत सोशल मीडियावर चर्चा सुरू असते ती ऍक्च्युअल लोकांमध्ये नाहीये किंवा ते भीतीचं वातावरण वगैरे तसं नाहीये. आणखीन एक छोटासा प्रश्न आहे सर, राज ठाकरेंच्या बद्दल तुम्हाला काय वाटतं?
हाँ मैडम.
राज ठाकरे,
हाँ, राज ठाकरे
उनके बारे में क्या सोचते हो, काय वाटतं?
अच्छा है ना सर, हमको हम कुछ गलत नहीं सोचते क्या, हम अच्छे है.
नाही, पण लोक असं म्हणतात ना की ते तर इथे येऊन परप्रांतीयांना मारतात, जे मराठी बोलत नाहीत त्यांना मारतात.
ऐसा मतलब नहीं करना चाहिए, जो नहीं आते तो आपको प्रेम से इनको बोलना चाहिए, आप मराठी मतलब बोलो, हिंदी मत बात मत करो. तो ऐसा उनको मतलब जो इनके कार्य करते हैं उन लोगों को ऐसा बोलना चाहिए कि भाई आप जो हिंदी में बोलते हो तो आप मराठी सीखो, मराठी सीखना चाहिए. हम लोग मराठी सीखने मंजूर है ना, मराठी हमारी मातृभाषा, मराठी भाषा है, हम लोग कहाँ मना बोल रहे हैं, मतलब बोलने के लिए हम लोग एग्री, हम लोग जैसे बात करते हैं मराठी में, हम लोग मराठी मालूम पड़ता है हमको, जैसे आप मराठी कस्टमर बोलेगा हमको समझ भी आता है, हम बोल भी सकते हैं, ऐसा है. तो उन्होंने क्या है वो इसके ऊपर हमारे पर उन्होंने हाथ ऐसा उठाते हैं, वो मतलब बहुत अच्छा नहीं है वैसा है ऐसा.
आपका नाम जान सकते?
बगाराम चौधरी.
आपण इथलं पाहिलं की हा सगळा कर्मचारी वर्ग आहे याच दुकानातला, ज्या ज्या ठिकाणची ही सगळी घटना घडलेली आहे. आता ते खरं तर शटर डाऊन करताय, तुम्ही दुकान का बंद करताय? एक एक मिनिट, एकच मिनिट, एकच मिनिट, एकच मिनिट, मला फक्त एकच मिनिट, एकच मिनिट, मला फक्त एवढंच विचारायचं, तुम्ही दुकान का बंद करताय?
वो बोला है, बोला, दुकान बंद कर, बंद कर दो, ऐसा बोला ना उन्होंने. हाँ, सांगितलं. ठीक.
पोलिसांनी त्यांना सांगितलेलं आहे दुकानं बंद करा, कदाचित ज्याला आपण म्हणतो खबरदारीचा उपाय म्हणून, कारण राज ठाकरे जे येणार आहेत ते इथेच येणार आहेत. मग राज ठाकरे येतील, मनसैनिक येतील, परत काही इकडे वाद व्हायला नको, कारण की हे तेच दुकान आहे जिकडनं सगळा वाद हा सुरू झालेला होता आणि म्हणून ह्या सगळ्या गोष्टी टाळण्यासाठी कदाचित खबरदारी घेतलेली जाऊ शकते. पण अर्थात राज ठाकरेंची तुम्हाला संपूर्ण सभा जी आहे ती मुंबई तकच्या युट्यूब चॅनलवर लाईव्ह सेक्शनमध्ये तुम्हाला पाहता येणार आहे. तुम्ही नक्की पहा की राज ठाकरे ज्यावेळेला इथे येत आहेत त्यावेळेला ते नेमकं काय करतायत. इथे दुकानं आता सध्या बंद करण्यात आलेली आहेत, पण तरी सुद्धा इथे असलेल्या आजूबाजूच्या परप्रांतीयांशी त्यांचा काही बोलण्याचा प्रश्न येतो का? स्वागत होणार आहे इथे त्यांचं आणि नंतर सभा सुद्धा होणार आहे. त्या सभेत सुद्धा ते काय बोलतात हे सुद्धा तुम्ही मुंबई तकच्या युट्यूब चॅनलवर पाहू शकता. तुर्तास आता या व्हिडिओमध्ये मी इथेच थांबत आहे, पण मनसेच्या या रॅली संदर्भातली प्रत्येक माहिती पाहण्यासाठी मुंबई तकचे युट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. कॅमेरामन प्रवीण पाटीलसह मी अनुजा, Mira Road.